नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान पंतप्रधानांसोबत दिल्लीत वैयक्तिक बैठक झाली. त्यात शिवसेना भाजपा पुन्हा एकत्र येण्याचं ठरलं होतं. आमदारांनीही भाजपासोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. परंतु उद्धव ठाकरेंनी एकदा भाजपाला फसवलं, महायुतीला आणि राज्यातील जनतेला फसवलं आणि बाळासाहेबांच्या विचारांना सोडलं. त्यानंतर महाविकास आघाडीलाही फसवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केला आहे. दरम्यान एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की उद्धव ठाकरे पुन्हा भाजपासोबत जाण्याचा विचार करत होते तेव्हा शरद पवारही नाराज झाले होते. तुम्ही एकदा फसवलं, दुसऱ्यांदा महाविकास आघाडीला फसवण्याचा प्रयत्न केला, दोनदा फसवण्याचे काम केले. खरं तर खुर्चीचा मोह सुटत नव्हता, त्यामुळे भाजपाच्या बारा आमदारांना निलंबित करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आणखी काही लोकांना गुन्ह्यात अडकवून जेलमध्ये टाकणे, वीस पंचवीस आमदारांना फोडणे हे सगळं प्लॅनिंग होतं. फोडाफोडीचं राजकारण हे तुमचं काम सुरूच होते. एवढंच नाही तर फोडाफोडीचं राजकारण हे तुमचं काम सुरूच होतं. शिवसेनेचं आणि शिवसैनिकांचं खच्चीकरण होत होते. बाळासाहेबांचे विचार सोडले. पाच वर्षे तुमची खुर्ची मजबूत राहील यासाठी प्लॅनिंग करत होते, असा आरोप देखील शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर केला आहे.